देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार आमदार सरोज आहिरे यांच्या प्रचारार्थ दिनांक 18 नोव्हेंबर रोजी शेवटच्या दिवशी कुठल्याही प्रकारच्या रॅलीचं आयोजन अथवा शक्ती प्रदर्शन न करता शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचण्याचा निर्धार करून सरोज आहिरे यांनी आज मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर इथल्या रेल्वे मालधक्क्यावर माथाडी कामगारांशी भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला आणि विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून सरोज आहिरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सरोज आहिरे यांच्या समवेत विक्रम कोठुळे, नाशिक रोड अध्यक्ष मनोहर कोरडे, वाल्मिक बागुल, कैलास आल्हाट, मंगेश लांडगे, कामगार नेते रामबाबा पठारे, भारत निकम, ज्येष्ठ नेते दिलीप आहिरे, कैलास भालेराव, अनिल आहिरे, नाना खरे, नाना चंद्रमोरे, सुनील चंद्रमोरे, गणेश गाडे, विजय आहिरे, सुभाष आहिरे, मधुकर मोकळ, संदीप वाकचौरे, सागर शार्दूल, सम्राट गायकवाड आदींसह मोठ्या संख्येनं माथाडी कामगार बांधव उपस्थित होते.
मंचावर उपस्थित असलेले आमचे राष्ट्रवादीचे नेते कोरडे साहेब, दिलीप भाऊ आहिरे, बागुल साहेब व सर्व माथाडी कामगार, महायुतीच्या प्रचारासाठी माथाडी कामगार, कंत्राटी कामगारांनी केली नेहमीच घाई, कारण का या मतदारसंघामध्ये निवडून येणार आमची सरोजताई. या मतदारामध्ये 100% निवडून येणारे सरोजताई. कामाला आम्हाला मार्गदर्शन करतो नेहमीच आमचा भाऊ विक्रमभाई. खऱ्या अर्थाने महायुतीचं काम करीत असताना आम्हाला कसलं नसतं भान. महायुतीचं काम करीत असताना आम्हाला कसलंच नसतं भान, कारण का सरोजताई जरी निवडून आली तर आमचीच वाढणार आहे शान. सरोजताई निवडून आली तर आमचीच वाढणार आहे शान. ताई, 100% तुमच्यावर आमचं राहील ध्यान, कारण का तुमच्यासाठी आम्ही सर्वच माथाडी कामगार करणार आहे जीवाचं रान.
सर्व महापुरुषांना वंदन करते. आजच्या आपल्या या माथाडी कामगारांच्या बैठकीच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ बंधू रामबाबा पठाडे, आमचे दुसरे बंधू भारत भाऊ निकम, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक रोड अध्यक्ष, घसा जरा जाम आहे, बोलून बोलून घसा जाम आहे, नाही तर माझा आवाज तिथपर्यंत पोहोचणार आहे, पण घसा जरा जाम झालाय, 2 दिवस झाले. मनोहर दादा कोरडे असतील, आमचे वाल्मिक भाऊ बागुल असतील, आमचे विक्रम भाऊ कोटोळे आहेत, मंगेशजी लांडगे आहेत, दिलीप भाऊ आहिरे आहेत, व्यासपीठावरील हा हा नाना, आमचे नाना काका, सर्वच मान्यवर, आमचे रविभाऊ जाधव आहेत, सर्वच मान्यवर आणि माझ्या कामगार बंधू आणि भगिनींनो, खरं तर माथाडीच्या समिती आहे ना ती नितीन, सल्लागार समिती, त्याच्यावर शासनाने माझी नियुक्ती केली होती आमदार म्हणून. परंतु रामबाबा आणि ही सर्व मंडळी एवढी सक्षम आहे की मला कधी यायचीच गरज नाही पडली आणि प्रश्न काही जाणून घेण्याची आवश्यकताच नाही भासली. म्हणून 5 वर्षांमध्ये कधी डोकं घातलं?
अजिबात नाही.
म्हणून हे लोक सक्षम आहेत आणि तुमचे प्रश्न जे काही असतील यांच्या माध्यमातून येतील ते सोडवण्यासाठी मी सक्षम आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.